सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आमदार जयकुमार गोरे यांनी मारला विजयाचा चौकार. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. 258 मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार गोरे भरघोस मतांनी निवडून आले आहेत. शेवटी गोरे पॅटर्न यशस्वी झाला अशी चर्चा सर्वत्र आहे. आमदार जयकुमार गोरे आणि शेखरभाऊ गोरे या बंधूंनी रात्रीचा दिवस करून प्रचार केला आणि यश मिळवले. आमदार जयकुमार गोरे हे 49,675 मतांनी निवडून आले. निवडून आल्यानंतर दहिवडीमध्ये विजयी मिरवणूक काढण्यात आली. सर्व उमेदवारांना मिळालेली मते ही पुढील प्रमाणे: श्री जयकुमार गोरे, भारतीय जनता पार्टी, 1,50,021. प्रभाकर घारगे, राष्ट्रवादी शरद पवार गट, 1,00,346. श्री सत्यवान ओंबासे, स्वराज्य सेना, 2638 मते. श्री इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी, 1198 मते. अरविंद पिसे, प्रहार जनशक्ती पार्टी, 977 मते. जितेंद्र अवघडे, इंडिपेंडंट, 949 मते. प्रसाद ओंबासे, बहुजन समाज पार्टी, 930 मते. अर्जुनराव भालेराव, रिपब्लिकन सेना, 884 मते. अमोल घारगे, इंडिपेंडंट, 842 मते. दादासाहेब दोरगे, राष्ट्रीय समाज पक्ष, 756 मते. बाळराजे विरकर, इंडिपेंडंट, 729 मते. बाजीराव पवार, इंडिपेंडंट, 503 मते. नारायण कालेल, इंडिपेंडंट, 385 मते. जयदीप भोसले, इंडिपेंडंट, 319 मते. नानासू यादव, इंडिपेंडंट, 317 मते. सोहम शिर्के, इंडिपेंडंट, 226 मते. सणीदेव खरात, रिपब्लिकन पार्टी आठवले गट, 163 मते. प्रभाकर देशमुख, इंडिपेंडंट, 146 मते. संदीप खराब, इंडिपेंडंट, 112 मते. आजनाथ केवटे, इंडिपेंडंट, 109 मते. अजित नलवडे, इंडिपेंडंट, 88 मते. नोटा 574 मते.